वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. विक्की चव्हाण यांनी वाढदिवसाचे औचित्य साधत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस केला साजरा. चव्हाण अग्र एजन्सीचे संचालक महेंद्र विक्की सुदाम चव्हाण यांनी वाढदिवसाचे औचित्य साधत आदिवासी आश्रमशाळा यशवंत नगर येथील विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करून शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच डोंगर दऱ्यात असलेली लखमापूर येथील रामेश्वर प्राथमिक शाळा येथील विद्यार्थी यांनीही यांनाही शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. आज बरेच युवा मुलं मित्रांबरोबर कुठेतरी फिरायला जाणे किंवा मौजमजा करण्यासाठी हजारो रुपये खर्च करतात. मात्र विक्की चव्हाण यांनी आपला वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांसमवेत साजरा करून युवा पिढीला प्रेरणा देण्याचे काम केले. याबाबत सर्वांनी कौतुक केले आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते प्रसाद दळवी, अरुणदादा शिरोळे, पत्रकार राहुल पवार, सुनील पवार, बापू चौरे, अनिल गावित, राकेश चव्हाण, भूषण देवरे, लकी बच्छाव, दिगंबर चव्हाण, ओम चव्हाण सह आश्रमशाळेतील मुख्याध्यापक भांबरे सर, अहिरे सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अहिरे सर, पवार सर सह शिक्षक, पालक, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, नाशिक ग्रामीण.
राकेश भाऊ चव्हाण, सचिन भाऊ पवार, गणूभाऊ ढेवरे, दिगंबर दिगंबर भाऊ चव्हाण, निकम अमोल निकम आणि त्यांचा सर्व मित्र परिवार. मी आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय आपले अहिरे काल आज आज आपला विकी भाऊंचा वाढदिवस आहे. बघा, खूप छान योग आहे आणि आज विकी भाऊंचा वाढदिवस आणि वाढदिवसा निमित्ताने त्यांचं एक वेगळं त्यांना एक विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांची हितगुज करायला, विद्यार्थ्यांना काहीतरी आपला वाढदिवस वाढदिवसा प्रित्यर्थ तुम्हाला काहीतरी बक्षीस देण्यामध्ये त्यांना आनंद वाटतो आणि खऱ्या अर्थाने एक शंभर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.